होय, काय 10 दिवसापासून कुंभमेळ्याच चाललंय तुमचं?
अगं रेशमे, माझी लई इच्छा आहे ग तिथं जायची कुंभमेळ्यात. नेते का?
काय नेती? अहो तिकडं किती पब्लिक आहे, मोजता मोजता येणार नाही.
अगं मोजायचं जाऊ दे, पण लय प्रसन्न होतोय माणूस तिथं जाऊन.
होतंय पण तिथं आत्या नाही लई चेंगरा चिंगरी होती, लई काय काय होऊ राहिले तिकडं, किती घटना घडू राहिल्या त्या, आणि थेट तुम्हाला कुंभमेळ्याला जायची होय.
तू सांग की जाऊ द्यायचं नाही, न्यायचं नाही, तुला पडलंय चंगरायचं ते उलट तिथं मरण आलेलं चांगलं.
अहो मग तुमची अहो काय शुभ शुभ बोला ना, काय बोलत आहे सकाळ सकाळ?
अगं रेशमे, कितीतरी साधू महाराज तिथं आलेले, वर्षानुवर्ष त्यांनी तपस्या केलेल्या, आणि त्यांचं जर दर्शन भेटलं मला तर मी धन्य होईन ग.
आता ते काय बघा नाही होणार, जाणं काय होत नसतं काय, त्याच्यामुळे ना ते खूळ काढून टाका डोक्यातून. तिथं लय अवघड परिस्थिती आहे आत्या, त्याच्यामुळं ना ते व्हिडिओ पण जास्त काय बघू नका गड्या. बघितलं तर बघितलं ठीक आहे, पण मनातून इकडून ठेवा श्रद्धा. काय चला नाश्ता आणते.
काय बाई, आपल्या कशाचं नशिबात हे कुंभमेळा बघणं काय. म्हणलं होईन दर्शन, हाय जीवात जीव, कशाच नाही म्हणती, तिच्या पुढं काय करत आहे?
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. माई भिक्षाम दे. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. माई भिक्षाम देही.
कोण आहे काय माहित बाई. महाराज, महाराज तुम्ही कुंभमेळ्यातून आलात?
हो माई, मी कुंभमेळ्यातूनच आलोय. आशीर्वाद माई.
महाराज मी धन्य झाले, थेट तुम्ही कुंभमेळ्यातून आले.
माई भिक्षाम देही.
नाही महाराज, मी तुम्हाला तशी जाऊ देणार नाही, तुमचे चरण आमच्या दारी लागू द्या.
असंभव.
का महाराज?
मी असाच कुणाच्याही घरी जात नाही. एवढ्या दिवसाची तपस्या करून त्रस्त झालोय.
तसं नका म्हणू महाराज.
कोणी आत्या?
अगं बघ ना, थेट कुंभमेळ्यातून आलेत, आपल्या दाराला पाय लागले त्यांचे.
महाराज,
पाय पड, पाय पड.
आशीर्वाद बालिके.
महाराज.
बघ ना रेशमी, घरात यायला नको म्हणतेत महाराज.
का महाराज? माझ्या आत्याची पण आणि माझी पण तुमच्यावरती खूप श्रद्धा आहे महाराज. आमच्या दाराला तुमचे चरण लागू द्या.
तुमच्याकडून माझी सेवा होणार नाही.
असं नको म्हणू महाराज, तुम्ही जे सांगाल ते आम्ही करायला तयार आहे. चला महाराज चला.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय,
या यावेत महाराज. थांबा इथे पाणी आणते.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय.
ओम नमः शिवाय, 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 ओम
आणि इकडं.
या महाराज.
नमः शिवाय, ओम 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 नमः शिवाय,
रेशमे, पाणी आण, पाणी आण बाबांना.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
खाली बस, खाली बस. सांगा महाराज, मी तुमची काय सेवा करू?
माझ्या काही अटी आहेत. पहिली अट म्हणजे 50 लोकांचं मला जेवण लागेल. दुसरी अट, 2 दिवस मला आराम करायचा आहे.
आत्या, 50 लोकांचं जेवण, तुम्हाला काय येड लागलंय का? 50 लोकांचं जेवण.
असंभव. मला आधीच माहित होतं तुमच्याकडून माझी सेवा होणार नाही, तर मला कशाला बोलवलं तुम्ही घरात?
नका महाराज, तसं रागवू नका. खाली बसा, बसा खाली महाराज, खाली बसा. करतो आम्ही. क्षमा असावी महाराज, चुकलं आमच्याकडून.
जर तुम्ही माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण केल्या तर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील, तुम्हाला सुख समाधान लाभेल.
हो.
तयार आहे मग?
हो महाराज, तसं करू आम्ही.
हो महाराज, तुम्ही जसं सांगाल तसंच आम्ही करू.
मला भूक लागलेली आहे, कार्य चालू करा लगेच. 50 म्हणजे 50 माणसाचं जेवण पाहिजे.
हो महाराज.
तयार आहात?
हो महाराज.
हो महाराज.
लगेच कामाला लागा, तोपर्यंत मी आराम करतो.
हो महाराज, जसं जसं तुमची आज्ञा. आता ऐका ना, त्यांच्याकडून आशीर्वाद घ्या आणि प्रसाद घ्या आपल्याला, मग आपण कामाला सुरुवात करू.
बर बाबा, आशीर्वाद द्या आणि प्रसाद द्या.
हा आता तुम्ही या, तुमचं जास्त श्रद्धा आहे, तुम्ही घ्या लवकर, तुमच्या हाताने घ्या.
सदा सुखी राहा.
बाबा, मी धन्य झाले.
आत्या चला आता कामाला लागू, खूप मोठी जिम्मेदारी आहे, आपल्याला काम सुरू करावं लागेल.
चल,
50 लोकांचं आपल्याला भोजन बनवायचंय.
हे प्रसाद घे, चल उठ.
आत्या झालं का आवरलं? भाजीवाला आता थोड्याच वेळात ना आपल्याला भाजी पोच करण घरी.
अगं ते गुलाबजाम.
हा एक काम करा, गुलाबजामचं तुम्ही बघा, नाही म्हणलं तरी पण झाल्या असत्या किती, हा, तरी पण 40-50 चपात्या झाल्या असत्या, बाकीच्या मी आवरीते, तुम्ही जा. सारखा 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 गुलाबजामवाला लावा ना फोन पटकेशीर. हा लय उशीर झाला काय आपल्याला काय माहित बाई.
ओम नमः शिवाय.
रेशमे, महाराज बघ आपल्या घरी आले आज आणि एवढी आपल्याला संधी भेटली त्यांची सेवा करायची.
हा हा ते सगळं बरोबर आहे, पण आत्या 50 लोकांचं जेवण हे बनवता बनवता तर माझा जीव गेलाय पार अर्धा.
अगं तसं नाही म्हणावा, असं पंक्तीला किती बसू दे आणि बाबांनी आदेश दिला ना तर कितीकट डबल टिबल होत असतंय. ते 50 आहे ना तर त्याचे 100 होत असतात.
हे डोक्यात घे, मोकळ्या मनाने करावं लागतं. ऐका त्यान बाबा तसं म्हणू नको.
मोकळ्याच मनाने करू राहिले.
करू का फोन?
फोन नाही केला का? करा ना लवकर, ते बाबा नाराज होते न, बघितलं का बाई? लवकर आवरा.
महाराज भोजन तयार आहे.
बाहेर आणून ठेवा.
बाहेर?
बाहेर.
धरा, गुलाबजामुचा डबा आहे, हळूच ठेवा. धरा चपातीचा डबा. पण डब्यात कमून भरायला सांगितलंय सगळं.
थोबड नको ना करू, महाराजांनी ऐकलं तर निघून जाते.
ओम नमः शिवाय.
हा महाराज.
ओम नमः शिवाय.
चला हळूच हळूच.
हॅलो रिक्षा. हो. ओम नमः शिवाय.
हळू थांबा थांबा, भाजी सांडन.
ओम नमः शिवाय.
हळूच घ्या.
खाली उतर, खाली उतर,
हा हळूच्या द्या, सोडा सोडा, ठेवा इथं.
ठेव खाली. हा
हे झालं ते झालं. मी भातच आणते. महाराज हे रिक्षात कमून टाकू राहिले सगळं. महाराज महाराज. आत्या, महाराजांच्या डोक्यात नेमकं चाललंय तरी काय?
करू दे त्यांच्या मनाने, आपण वचन दिले त्यांना, परत जाते राग राग नेऊ दे, काही नाही ते.
पण आपल्या इथं चाललं होतं ना, आपल्या इथं आपल्याला सेवा करायची आहे.
नको.
चला ड्रायव्हर.
आत्या तो गेला ना.
अगं रेशमी, ते भोंदू बाबा होता काय?
काय तुम्ही पण, तुम्हाला कळायला पाहिजे ना, मला तर लय टेन्शन आलं. आणि तो गेला कुठं पण?
अगं कुठं गेला आणि ते सगळे भांडे बिंडे घेऊन गेलाय.
एवढ्या कष्टाने आपण बनवलंय ना, ते पण 50 माणसाचं जेवण, काय तुम्हाला जोक वाटतं काय? हा परवट लागली माय.
अगं रेशमी, पण मनापासून केलं ग मी, मनापासून मला लय श्रद्धा आहे म्हणून.
काय तुमचं मनापासून तुमची श्रद्धा, आता काय करायची? एक काम नाही, जावंच लागेल, त्याच्या माग माग जाऊ.
चल बरं बघू,
मी गाडी काढते, चप्पल घाला. हा चला.
त्याला धरल्यावर ना सोडायचं नाही.
हा हीच रिक्षा आहे, हीच रिक्षा आहे. चला हिच्या माग मागच घेते बरोबर. नेमकं चाललंय तरी कुठं हा बाबा? ए बाबा, आता रिक्षा अचानक कुठे गायब झाली?
अगं इकडे गेली वाटतं.
नाही, वरती गेली वाटत.
वरती गाडी आली मागून, बाजूला घे गाडी.
का सरळ गेली? कुठे गेली?
गायब झाली.
अरे देवा, पुढं शोधू चला.
मध्येच उभा राहिली, तू बाजूला घे.
कुठे शोधायचं?
घे बरं पुढं अजून.
हा, एक मिनिट एक मिनिट, ती रिक्षा, तीच रिक्षा आहे का? त्यांनी बोलवली होती बघा फोन करून.
अगं हीच रिक्षा आहे रेशमे, हीच रिक्षा आहे.
हळू हळू पडतान भया. चला चला चला, आतमध्ये या, आतमध्ये या लवकर.
आता काही सोडित नसते मी त्याला, बाबाला सोडित नसते आता.
आधी धरा ना त्याला, मग सोडायचं बघू. हे बघा हिची आत्या. अयो, हे बघा ना पातील, हे पातील आणि ते आपलं.
रेशमे
तिकडे चला चला. कुठं असते आत्या? ते बघा ना, ते लहान पोरग.
हे बघ ना गुलाबजाम.
ओम नम शिवाय, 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 ओम नम शिवाय.
बाबा हे सगळं काय होतं?
जेव्हा आज सकाळी एक असहाय्य व्यक्ती तुझ्या दारात आली होती, तर तुझ्यात तिची पूर्णपणे मदत करायची क्षमता असूनही तू तिला मदत न करता दारातून हकलून लावलं, कारण तुला तिच्याकडून काहीही परत मिळणार नव्हतं. पण जेव्हा मी तुला लालसा दिली की तू जर माझी सेवा केली तर तुझे सर्व कष्ट दूर होतील आणि तुझे कल्याण होईल, त्या लालसेने तू माझं हे रूप पाहून माझी सेवा करायला तयार झाली. हा तुझा स्वभाव आणि तुझी वागणूक एक दिवस तुला आणि तुझ्या परिवाराला अंधारात नेऊन सोडेल.
पण माझ्यासारख्या एक संताचे जीवन फक्त एकाच गोष्टीसाठी असते, ते म्हणजे समाजाला नीट दिशा दाखवणे. तर तुम्ही हे नीट बघा, काही फळाची अपेक्षा न करता जे गरजू आहेत त्यांची मदत करणे, जे असहाय्य आहे त्यांची सहाय्यता करणे, जे भुकेले आहेत त्यांचे पोट भरणे, सर्वांवरती दया भावना दाखवणे आणि हे सगळं करूनही कोणत्याही गोष्टीचा लोभ न करणे, यातच तुमचे परम सुख आहे, दुसरीकडे कुठेही नाही. ओम नमः शिवाय. चला तर आता माझी विश्रांतीची वेळ झालेली आहे. ओम नमः शिवाय.
बाबा गेले.
रेशमे, मी लय चुकीचं बाबांना समजलं. चला आपण त्यांची माफी मागू.
चला
चल.
चला. उठवा महाराजांना. महाराज,
महाराज उठा, माफी मागायची.
हा, माफी मागायची. ओके बालिके.
अगं बाय रेशमे, आणि जावाय तुम्ही हे काय?
केस.
हे दाढीचा आणि ह्याचा अवतार, हे काय केलं?
हे सगळं आम्ही हटकून केलं तुमच्या सोबत.
कमून?
कमून म्हणजे सकाळी ज्या वेळेस तुम्ही त्या बाईसोबत कशा वागल्या, मी तिथंच होते.
कोणी आहे का हो घरात?
कोण आहे?
हो, माझ्या पोराने मला बाहेर काढले. काही असेल तर मदत करा मला.
आम्ही काय करावा?
अहो, 2 दिवसापासून उपाशी आहे मी.
2 दिवसापासून जेवले नाही, मी काय करू? थापून ठेवलेत का म्या भाकरी? निघ इथून, सकाळ सकाळी येतात, भाकर नाही कालवण नाही.
काय बाई, माझ्या पोराला जन्म देऊन मी चोर झाले.
त्यावेळेस मी भाऊंना फोन लावला आणि त्यांना सगळं सांगितलं जे घडलंय. अहो तुम्ही अशा नव्हत्याच. हा, आधी आपल्यावरती एकदा संकट आलं होतं, आपण पंढरपूरच्या वारीला गेलो होतो.
माझी ना थोड्या दिवसात नोकरी जाणार आहे बघ.
मला तर काही समजा नाही, एवढं मोठं संकट कस काय आलंय आपल्यावरती आत्या.
त्या सावकाराला उलशक द्यायला. अगं पैशाची मला गरज होती.
म्हणता नको पाहू जीव व्याकुळ झाला.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
हे म्हणत नाही व्हय, घर फिरावं, घराचा वासा नाही फिरावा.
जाऊन द्या, देवा विश्वास ठेवा, आता चट होईन हो.
हा ना, तेच ना.
हा.
का तुमचं दुखतंय म्हणून म्हणलं.
नको मला आडवा येऊ तू, मला जाऊ दे, माझ्या पांडुरंगाला भेटू दे.
आणि तुम्ही आज असं वागताय डायरेक्ट. हा तुमचा स्वभाव नाही ना. तुम्हाला कसली धुंदी चढली होती, काय झालं होतं तुम्हाला? हे सगळं मी नीट करण्यासाठी हा आम्ही रचलेला प्लॅन होता.
अहो सासूबाई, तुम्ही एवढ्या चांगल्या राहत होत्या, चांगल्या वागत होत्या, मग तुम्हाला गुरमी कसली चढली होती?
चुकलं ग, खरंच माझं चुकलं. चार पैसे काय जवळ आले, सुख समाधान भेटले, त्याच्यामध्ये मी माणुसकी विसरून गेले ग रेशमी. खरंच अगं आपल्यावर एवढं मोठं संकट आलतं तर आपण पंढरीच्या वारीला गेलतो. या पैशाच्या धुंदीमुळं सगळं विसरले ग बाई, मी सगळं विसरले, माणुसकी सोडून दिली.
अहो आत्या, तुमच्या सारख्यांनीच असं केल्यावरती कसं होईन बरं? हा, अहो एवढ्या चांगल्या तुम्ही, एवढं तुमचं मन मोकळं आहे, तुम्ही भरभरून लोकांना अन्नदान करता, तुम्ही काही ना काही तुमच्याकडून जी मदत होईल तुम्ही ते करत असता. पण अचानक तुमच्यामध्ये हा बदलाव बघून मी तर घाबरले, मला धक्का बसला. म्हणलं ह्या माझ्या आत्या नाही होऊ शकत. मला एक सांगा, आता त्या सकाळी बाई आलत्या, त्यांच्या पोरांनी तिला घराच्या बाहेर काढलं, मारलं, पण तुम्हाला त्यांची क्यू दया नाही आली. हीच जर वेळ उद्या जर तुमच्यावर आली असती तर मग कसं वाटलं असतं सांगा बरं?
बरोबर आहे रेशमी तुझं.
मग आपल्यावर वेळ येते ना तेव्हाच आपल्याला कळतं की काय असती परिस्थिती. त्याच्यामुळं दुसऱ्याची परिस्थिती आपण समजून घेतली पाहिजे, पण आपण नाही समजून घेत.
नाही आता नाही तसं व्हायचं,
नुसतं आपण ना आपल्याच धुंदीत जगतोय, आपल्याच धुंदीत जगतोय, बस, अजून काही नाहीये.
आता नाही व्हायचं रेशमी तसं. डोळे उघडले तुम्ही दोघांनी माझे, जावईनी उघडले, तू उघडले माझे डोळे.
जाऊ द्या, तुम्हाला कळलं तेच तुम्हाला कळलं हीच खूप मोठी गोष्ट आहे. त्यासाठीच आम्हाला हे सगळं करावं लागलं. तुम्हाला जर काय वाईट वाटलं असेल तर माफ करा.
नाही, मीच हात जोडते तुम्हाला की तुम्ही माझे डोळे उघडले, आता परत नाही असं होणार.
तेच आत्या, आपण काय करतो माहितीये का, आपल्याकडे सुख समाधान आलं ना आपण सगळं विसरून जातो, आणि दुःख आलं ना लगेच लगेच आपण काय करायचं, अन्नदान करायचं, कुठं काहीतरी वाटप करायची. का? कारण की देवा मला मग देव देईल मग. हा, अहो पण असं नसतं. उलट आपल्याकडे सुख समाधान सगळं असलं ना तर ज्यांना जे गरजू लोक आहेत आपण त्यांच्यासाठी आपण मदत केली पाहिजे. हेच मला म्हणायचं होतं, बाकी काहीच नाही म्हणणार मी.
रेशमे तुला खरं डोकं आहे ग.
आता हेच उदाहरण बघा, आता आपण जिथं गेलो होतो अनाथालयात, कोण आहे त्यांना? एवढे अनाथ मुलं, लहान लहान बारकाशे, कोणीच नाही त्यांना मागं पुढं, कोणी आई नाही, बाप नाही, कोणीच नाही. कोणाला ते आपलं मानणार सांगा बरं?
बरोबर म्हणली रेशमे, त्या पोरीनी गाणं किती म्हणली बाई, माझं काळीज असं हे झालं.
मग मग रडल्या की नाही तुम्ही त्यावेळेस?
हंबरून वासराले चाटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, अरे दिसती माझी माय. आया बाया सांगतो होत्या होतो जवा वाताना. दुष्काळात मायचा माझा आटला होता पाना. पिठामंदी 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 पाणी टाकून मले पाजत जाय, तवा मले पिठामंदी दिसती माझी माय, अरे दिसती माझी माय. हंबरून वासराले ताटती जवा गाय, तवा मले तिच्या मंदी दिसती माझी माय, अरे दिसती माझी माय.
मला लय वाईट वाटलं. आपण खायला जर आणलं, लेकरू बाहेर गेलं तर ते आपण ठेवितो त्यांच्यासाठी. लेकरू येतं पळत, मम्मी मला हे करून दे ग, ते कोणाला म्हणते ग, मला करून घाल म्हणून. बघ ना, माझे खरं डोळे उघडलेत रेशमी. मला अजून वाटतं त्या लेकराला धरून असं का उठावं. पायात कोणाचे चप्पल आहे कोणाचे नाही.
तेच मी म्हणते आत्या, आता आपली जेवढी हैसियत होती आपण सगळ्यांना जेवण दिलं, हा त्या मुलांनी गुलाबजामुन किती प्रेमाने खाल्ले.
खाल्ले.
मग आता दुसरं कोणी असन, एखादं कोणी बाप बनन, एखादी कोणी बहीण बनन, कोणी तिथं बाप बनून येईन आणि त्यांना प्रेम देईल, त्यांच्या गरजू गोष्टी पूर्ण करल.
खरंय तुझं. खरंच कोणी नाही कोणी तिथं गेलं पाहिजे ग. आता नाही रेशमे, खरंच आपण कधी मधी जात जाऊ तिथं. मला लय त्या पोरांची खरंच काळजी वाटली ग.
पुढच्या वेळेस आता आपण त्यांच्यासाठी काहीतरी घेऊन जाऊ अजून.
बरंच जाऊ, खरंच जाऊ.
जाऊ दे आता, नका रडू सासूबाई.
हा जावई बापू, डोळे उघडले माझे तुम्ही.
तेच म्हणते मी, अशा भरपूर ठिकाणी अशा गोष्टी आहेत जिथं आपण मदत करू शकतो. जाऊ द्या, तुम्हाला कळलं ना, एवढंच लय झालं.